सेमी फायनलचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार अभि यांना प्रदान करण्यात येईल. अभि, जरा लवकर या प्लीज. अभि, आपणास विनंती आहे की आपल्याला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार येथे प्रदान करण्यात येईल. आशू कुमार 11 तुर्भेचे अभि, आपणास विनंती आहे की कृपया करून व्यासपीठावरती या. आपणास मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार येथे प्रदान करण्यात येईल. या अभि, आपणास विनंती आहे, जर आमचा आवाज आपण ऐकत असाल. क्या खेल का प्रदर्शन किया है सैंडी, जितनी भी सराहना अभी की की जाए उतनी कम है. मैन ऑफ the match, पहले मैच में 5 रन, दूसरे मैच में 5 रन और इस मैच में 2 रन 2 विकेट. टाळ्या वाजवा मित्रांनो आपल्या अभिसाठी. वेल प्लेड अभि, तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून भरपूर. आइए Vighnesh.
Thank you very much Pradeep Vichare, radio jockey सरांचा आवाज तुम्ही ऐकलात. पुन्हा एकदा मी विघ्नेश मडियो आपल्यासमोर रुजू होतोय. जय भवानी ग्रुप आयोजित दिलीप स्मृती चषक 2025चा हा रबर बॉल क्रिकेटचा हा भव्य दिव्य सोहळा अखेरच्या टप्प्यामध्ये, ज्यासाठी केला होता अट्टाहास की अखेर गोड व्हावा आणि या स्पर्धेचा अखेर गोड होताना दिसतोय. आणखी अगदी निर्विघ्नपणे ही स्पर्धा पार पडत असताना पाहायला मिळाले. एक दिवसीय स्पर्धेमध्ये कुठल्याही आयोजनामध्ये कुठलीही कमतरता नाही, त्याबद्दल मी आयोजकांचं खऱ्या अर्थानं कौतुक करतोय आणि मॅचच्या दिशेने जातोय. Ashu Kumar 11 Turbhe versus Machhindra Smruti Dharave असा सामना मैदानामध्ये रंगत असताना पाहायला मिळतोय. 2 ओव्हरचा सामना असेल. दोन्ही संघाने या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपलं अधिराज्य गाजवलं. सकाळचं सत्र आशू 11 कुमार 11 तुर्भे टीमने गाजवलं आणि दुपारच्या सत्रामध्ये मच्छिंद्र स्मृती दारावे टीमने देखील आपली दमखम दाखवली. दोन नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेटचे यशस्वी आणि बलाढ्य संघ एकमेकाच्या विरोधामध्ये. एकीकडे कोहिनूर ऑफ नवी मुंबई भूषण उत्तम पाटील आणि त्यांच्या विरोधामध्ये आपण जर पाहिलं तर सध्याच्या घडीला कॅप्टन म्हणून ज्याची ओळख आहे सचिन हिराजी नाईक. मॅचला होते सुरुवात. धीरज अभिमन्यू भोईर, पहिला ball on side on drive केलाय. कोहिनूर ऑफ नवी मुंबई भूषण उत्तम पाटीलच्या बॅटमधून येतोय षटकार. भूषण पाटील अफलातून खेळ केलाय. आपल्या कारकिर्दामध्ये कधीच या खेळाडूने मागे वळून पाहिलं नाही. अगदी दमदार खेळ आणि या खेळाने सगळ्यांनाच इम्प्रेस केलाय. ऑफसाईडला खूप चांगला मारा केला जातोय, ऑफस्टंपवर मारा केला जातोय. डॉट बॉलची सांगता होतीये. ही चांगली बॅटल आहे ज्या धीरजच्या जडणघडणीमध्ये त्याला मार्गदर्शन करत असताना भूषण पाटीलने देखील योगदान दिलं. आज त्याच्याच विरोधामध्ये cricket खेळत असताना
Skipping staff, please come to the cash counter. Thank you.
पुन्हा एकदा तोच बॉल, कॉपी पेस्ट बॉल पाहायला मिळते. ऑफस्टंपवर मारा ठेवला गेलाय. अगदी शरीराची हालचाल एवढी नव्हती भूषण पाटीलची, जागेवरून खेळण्याचा प्रयत्न केला होता भूषण पाटील. हाय बॅकलिफ्टने बॅटिंग करत असताना पाहायला मिळतोय. फटका हवेत आहे, डाऊन the ground चेंडू जातोय. आसमानी टोला भूषण पाटीलच्या बॅट मधून येतोय. 6 धावांचा एक अप्रतिम stroke, super stroke on the up खेळलाय. लाजवाब टायमिंग. भूषण पाटील अगदी कारकिर्दामध्ये अनेक बाईक, एक 4 व्हीलर कार ज्याने आपल्या नावे केला आणि तुर्भे गावाचा अगदी झेंडा अटके पार नेण्याचं काम ज्या खेळाडूने केलंय. तुर्भे गावाचं क्रिकेट म्हणजेच प्रेस्टिजियस क्रिकेट मानलं जातं. अनेक लेजंड खेळाडू या गावामधून बिलोंग करतात. इथे देखील अकोटाप्याचा बॉल शॉर्ट ऑन पुल केलाय. चेंडू जातो मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. भूषण पाटीलच्या बॅटमधून अखेरच्या बॉलवर येतोय षटकार. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 19 आकड्यावर, 19 ऑन स्कोर बोर्ड. 2 ओव्हरच्या खेळामध्ये 19 धावा. Super batting. फायनलचा सामना आहे. यापूर्वी बेलापूरची स्पर्धा मच्छिंद्र स्मृती धारावे टीमने जिंकले. प्रदीप विचारे सर आमच्या सोबत आहेत. सर काय म्हणाल, 19 धावा पहिल्या षटकामध्ये भूषण पाटील रंगात आहे.
बिल्कुल बड़े मैच के सरपंच किस तरह से होते हैं ये यहाँ पे दिखाते हुए, जताते हुए, अपने बल्ले से जवाब देते हुए दोनों भी बल्लेबाज नमित पाटिल और भूषण पाटिल लाजवाब शुरुआत की है। उनको पता है भली बात है यहाँ पे मच्छिंद्र स्मृति धारावे की टीम कितनी शक्तिशाली है। विघ्नेश,
या शक्तिशाली टीम बरोबर शक्ती प्रदर्शन केलं जात आहे अशोक कुमार 11 तुर्भे टीमच्या माध्यमातून. मागच्या ओव्हरमध्ये भूषण पाटील बरसला होता, या ओव्हरमध्ये सुरुवात केली आहे त्याचा चेला म्हणजेच नमित अशोक पाटील. वाडा बॅटिंग. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचतीये 31, 31. 5 षटकार आतापर्यंत लागलेत. 8 बॉलचा खेळ संपलाय.
बिल्कुल हमला देखिए किसके ऊपर किया है उन्होंने। यहाँ पे विकी पंढरीनाथ भोईर जी के पहली ही गेंद के ऊपर सिक्सर जड़ दिया है और कोई भी गेंदबाज जब गेंदबाजी करता है, पहली गेंद के ऊपर सिक्सर जड़ता है, तब गेंदबाज पूरी तरह से बैकफुट पे चला जाता है।
इथे फटका फसला, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली पोहोचेल का? यस, भावेश आणि प्रयत्न करत असताना दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि 2 धावा कंप्लीट होताना पाहायला मिळतील. कॅच पकडेल कोण? विकी भोईर, दीपक ठाकूर, भावेश नाईक हे 3 खेळाडू मात्र एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघत राहिले, पण त्यामध्ये 2 धावा चोरण्यामध्ये नमित पाटील यशस्वी झालाय. 33 धावा धाव फलकावर लागलेत.
वेगवान इन स्विंग चेंडू पाहायला मिळते. व्हाईट बॉलचा इशारा केला जातोय प्रतीक मडवी आणि किशोर मडवी यांच्या माध्यमातून. टीमची धावसंख्या 34, 34. सुपर बॅटिंग सुरू आहे. लाजवाब फलंदाजी. फुललेंचा चेंडू आहे, फटका लाजवाब आहे. विष्णू त्या खाली आहे आणि विष्णू नावाची भिंत आहे ना, त्याला पार करणं कठीण आहे. म्हणूनच मच्छिंद्र स्मृती दारावे टीम सारख्या यशस्वी टीम मध्ये विष्णू सारख्या खेळाडूची वर्णी लागते. त्याचं कारण आहे फील्डिंग.
देखिए, आपने जिस तरीके से बात छेड़ी थी इससे पहले मुकाबले में विष्णु के क्षेत्ररक्षण के बारे में, जहां पे विष्णु क्षेत्ररक्षण कर रहे, थोड़ा सा वाइडिश लॉन्ग ऑन है सैंडी, और वहां से वे बिल्कुल सीधे दौड़ के आए थे यहाँ पे हमारे सामने की तरफ, और वहां पे थोड़ा कीचड़ है, उसके विपरीत क्या लाजवाब कैच लपक लिया. बिल्कुल सराहना करना चाहूंगा विष्णु के क्षेत्ररक्षण की, विघ्नेश.
प्रदीप सर, बघा, एक नन्ना मुन्ना तुमचा चाहता एक समालोचन ऐकून मात्र या मंचावर आलाय आज. इथे देखील मोठा फटका लगवला जातोय. क्षेत्ररक्षक त्या खाली आहे. कामेश नाईक खूप चांगला झेल पकडला जातोय. आणखीन एक विकेटचं पतन होत असताना शेवटच्या ओव्हरमध्ये वापसी. पहिल्या 2 बॉलवर 2 षटकार आल्या होत्या. 3 बॉलमध्ये आतापर्यंत 14 धावा खर्च केल्या होत्या. आता टीमची धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचते 34 या आकड्यावर. शेवटचा बॉल शिल्लक आहे. वापसी केली, कमबॅक केलंय. नमित पाटील बाद झाला. विष्णूने खूप चांगला झेल पकडला. त्यानंतर कामेश नाईकने चांगला झेल पकडला.
विघ्नेश, अब जब गेंदबाजी करते हो तब आपके पास मिश्रण होना चाहिए, विविधता होनी चाहिए, अच्छी सोच होनी चाहिए और यही सारी चीजें नजर आ रही है यहाँ पे विकी भोईर जी के गेंदबाजी में.
या मॅच मध्ये हॅट्रिक होईल का? यस, त्याकडे विकी भोईरच्या नावावर या शेवटच्या मॅच मध्ये हॅट्रिक साधली गेली आहे. वेल बॉल विकी भोईर, चांगली गोलंदाजी. या स्पर्धेतली पहिली हॅट्रिक आणि ही अखेरची हॅट्रिक देखील होईल. अजून एक इनिंग बाकी आहे. खूप चांगली गोलंदाजी, विकी भोईरने कमबॅक केलंय, वापसी केली आहे. टीमची धावसंख्या 34 या आकड्यावर. या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक साधली गेली. 34 धावा धाव फलकावर लागली. 35 धावांचं टार्गेट आहे. बघूया या 12 बॉलमध्ये 35 धावा. या धावा करणं इतकं सोपं नाहीये, पण भावेश नाईकची विकेट, धीरज भोईरची विकेट आणि विकी भोईर आणि विशाल भोईरची विकेट फार इम्पॉर्टंट असेल. बघूया या मॅच मध्ये काय होतंय. हा रंगतदार सामना जय भवानी ग्रुपच्या माध्यमातून या भव्य दिव्य स्पर्धेचा अंतिम टप्पा पार करत असताना एक डाव संपलाय, आता एक डाव बाकी आहे. बघूया या दिलीप स्मृती चषकाच्या या मेन ट्रॉफीवर, पहिल्या ट्रॉफीवर नाव कोणाचं कोरलं जात आहे. Ashu 11 Kumar 11 Turbhe की मच्छिंद्र स्मृती दारावे.
बघूया या मॅचच्या दिशेने जाऊया. 35 धावांचं टार्गेट आहे. रेडिओ जॉकी प्रदीप विचारे सर, त्याचबरोबर कॉमेंट्री क्षेत्रातील महागुरु संतोष म्हात्रे सर आपल्याला पाहायला मिळतील. या सगळ्यांच्याच समालोचकांनी ही स्पर्धा खऱ्या अर्थानं रंगतदार केली आणि GTCची संपूर्ण टीम, त्याचं देखील कौतुक करावं लागेल.
बिल्कुल, आयोजन काफी बेहतरीन रहा है। अगर देखा जाए तो विघ्नेश, इसमें कोई दो राय नहीं है। जय भवानी ग्रुप और श्री कृष्ण मित्र मंडल की जानिब से जब जब भी इस मैदान में खास करके क्रिकेट प्रतियोगिता होती है, उसका आयोजन इतना ही बेहतरीन, इतना ही उम्दा और इसी तरह से होता है। ना केवल ये बारिश में खेले जाने वाली रबर क्रिकेट प्रतियोगिता, बल्कि जो season wise tennis ball cricket खेली जाती है जय भवानी ग्रुप की तरफ से दिलीप स्मृति चषक और उसके बाद श्री कृष्ण मित्र मंडल की तरफ से खेले जाने वाली क्रिकेट प्रतियोगिता, बिल्कुल चार चांद लगा दिए इसमें आदरणीय जय भवानी ग्रुप के सर्वे सर्वा आदरणीय प्रकाश दादा मडवी जी ने, इसमें कोई दो राय नहीं है। और ये सारी टीम, चाहे कमेंटेटर हो, चाहे स्कोरर हो, चाहे एम्पायर हो, चाहे दर्शक जो यूट्यूब के माध्यम से जुड़े हुए हैं, मैदान के इर्द गिर्द आए हुए हैं, इन सभी को मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूंगा। इन्हीं की वजह से इस क्रिकेट प्रतियोगिता को एक अलग चमक मिली है और एक अलग दर्जा मिला है। विघ्नेश।
डेफिनेटली त्याचं सगळ्यांचंच माध्यम आहे प्रकाश मडवी, ज्यांनी विश्वास दाखवला या सगळ्या युनिटवर. चला मॅचच्या दिशेने जाऊया. 12 बॉल आणि 35 धावांची आवश्यकता आहे. गोलंदाजी ट्रॅकवर मागच्या 2 मॅच मध्ये ज्याने प्रभावित कामगिरी केली तो गोलंदाज सज्ज झालाय. पहिलाच बॉल ऑन साईडला फटका फसलाय. हेमंत पाटील त्या खाली आहे. काय घडलंय पहिल्याच बॉलवर? या संपूर्ण स्पर्धेमध्ये सक्सेसफुल गोलंदाज ज्या गोलंदाजाला पाहिलं जातं त्या गोलंदाजाने विकेट काढले, त्याचं नाव आहे अभि. आणि अभि नाही तो कभी नाही. आणि या फायनलच्या मॅचच्या पहिल्याच बॉलवर भावेश नाईक सारखा इम्पॉर्टंट विकेट प्राप्त झाली आहे.
देखिए, पहले ही गेंद के ऊपर मिस टाइम हुआ था स्ट्रोक, गेंद हवा में खड़ी हुई और वाइडिश लॉन्ग ऑन के क्षेत्र में जो क्षेत्ररक्षक है, बिल्कुल प्रकाश दादा इकोनॉमिकल गेंदबाजी की है अभी ने, इसमें कोई दो राय नहीं है। पहले मुकाबले में 5 रन, दूसरे मुकाबले में 5 रन, तीसरे मुकाबले में 2 रन और इस मुकाबले में पहले ही गेंद के ऊपर सफलता प्राप्त की है अभी ने। और ये छोटा सा ये क्रिकेट खिलाड़ी देखिए कितना बड़ा काम करते हुए नजर आ रहा है। भावेश की विकेट, बेशकीमती विकेट आज उन्होंने प्राप्त की है और ये जो मंजर है ये कई अरसे तक वे याद रखेंगे, इसमें कोई दो राय नहीं है। क्योंकि ये जो गेंदबाज है अभी, ये युवा गेंदबाज है और भूषण पाटिल जैसे यूनिवर्सिटी के साथ अगर ये क्रिकेट खेल रहे हैं तो इनके जीवन में इनको सीखने जैसा बहुत कुछ है। विघ्नेश।
डेफिनेटली अगदी कमी वयामध्ये आपल्या खेळाचा ठसा उमटवलाय भूषण उत्तम पाटीलने, जो विश्वास दाखवलाय, ज्याच्या जडणघडणीमध्ये अभिला मात्र मार्गदर्शन केलं, अगदी एक्सपिरियन्स त्याला दाखवलं कशा पद्धतीने गोलंदाजी करावी. आणि आज हा सितारा नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेटमध्ये आपली छाप सोडतोय. पहिल्या बॉलवर आपण भावेश नाईकला बाद होताना पाहायला मिळाला.
इथे आखूड टप्प्याचा बॉल पुल करण्याचा प्रयत्न करत असताना पुन्हा एकदा टायमिंग होऊ शकलं नाही. नमित पाटील वेगाने येईल. एक धाव तर कंप्लीट झाली. 2 चेंडूचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या फक्त 1. 35 धावांचं टार्गेट आहे. आता 10 बॉल आणि 34 धावा करायचे आहेत. आव्हान अवघड आहे, आव्हान कठीण आहे. या कठीण आव्हानामध्ये कशा पद्धतीने खेळ केला जाईल याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. मेगा फायनलचा सामना आहे. Ashu Kumar 11 Turbe versus Machhindra Smruti Dharave हे दोन संघ एकमेकांच्या विरोधामध्ये खेळत असताना धीरज भोईर स्टॅकेंडवर पाहायला मिळतोय. आखूड टप्प्याचा बॉल आहे. पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक नाहीये आणि चेंडू जाईल गोशांकित क्षेत्रामध्ये. 3 बॉलमध्ये प्रदीप सर आतापर्यंत फक्त 2 धावा खर्च केलेत. Super bowling.
बिल्कुल बहुत ही उम्दा गेंदबाजी कर रहे हैं और सबसे बड़ी बात यह है सैंडी विघ्नेश कि बल्लेबाज को रीड करके अंतिम समय पे गेंद को रिलीज करते हैं। यही खासियत नजर आई है इस खिलाड़ी को। मैं पहले मुकाबले से देख रहा हूं, क्या जबरदस्त गेंदबाजी कर रहे हैं। ज्यादा कुछ कदकाठी नहीं है, लेकिन अपने कंधे का अच्छा इस्तेमाल कर रहे हैं।
अचूकता, भेदकता या ओव्हरमध्ये नेहमीच पाहायला मिळाली आणि ती हा देखील बॉल जर पाहिला तर मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळतोय. धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि काय घडलंय आणि इथे अतिरिक्त स्वरूपात धावा मिळतील. जिकडे 2 धावा होत्या तिकडे 3 धावा खर्च झाल्यात आणि 3 धावांना टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली 5 आकड्यावर.
पिछली गेंद देखिए विघ्नेश, कितनी तेज गति की गेंद थी। अब बेचारा गेंदबाज करे तो क्या करे? अगर आप इस तरीके से मुफ्त में रन दोगे तो गेंदबाज के हाथ में कुछ नहीं रहता है। वो अपनी तरफ से पूरा प्रयास कर रहे हैं रनों के ऊपर अंकुश लगाने का, लेकिन क्षेत्ररक्षण की तरफ से इतनी सहायता नहीं मिल रही है उनको।
चांगला बॉल ऑफस्टंपवर मारा, क्विकर वन पाहायला मिळतोय. ऑफस्टंपवर पडल्यानंतर अगदी स्किड झालाय आणि या गोलंदाजाने दमखम दाखवली. एकही मॅच नाही तिकडे डबल डिजिटमध्ये या धावा खर्च केल्यात. 5 5 2 आणि या ओव्हरमध्ये आतापर्यंत 5 बॉलमध्ये 5 धावा. पुन्हा एकदा चांगला बॉल, अप्रतिम चेंडू आहे. विकेटचं पतन होत असताना विशाल भोईरला परतावा लागेल. 5 धावा पुन्हा एकदा. लाजवाब गोलंदाजी, अभिचा स्पेल एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे या गोलंदाजासाठी. What a magnificent bowling performance mister Abhi. फलंदाज बाद होत असताना 2 धक्के या ओव्हरमध्ये पाहायला मिळाले. 5 धावा देऊन 2 धक्के दिलेत. आता एक ओव्हरचा खेळ बाकी आहे प्रदीप सर.
आने वाले समय में क्रिकेट के मैदान में ये जो खिलाड़ी है, इनको कई अरसे तक इसी तरीके से अगर उन्होंने क्रिकेट में सीखा आगे जाके, तो कई वर्षों तक नवी मुंबई क्रिकेट की सेवा और आशु कुमार 11 तुर्भे टीम की सेवा करते हुए ये युवा खिलाड़ी दिखेगा। और लंबी रेस का घोड़ा है, क्योंकि इनके गेंदबाजी में मिश्रण है, इनके गेंदबाजी में विविधता है, इनके गेंदबाजी में पैनापन है। क्या लाजवाब गेंदबाजी, इनकी जितनी भी सराहना की जाए उतनी कम है। अब गेंदे बची है 6 और रन चाहिए जीतने के लिए 30 रन, 6 गेंदे 30 रन. विघ्नेश.
6 बॉल 30 धावांची आवश्यकता. हेमंत पाटील गोलंदाजी ट्रॅकवर. पहिला बॉल डॉट आला, म्हणजेच 5 बॉल मध्ये 5 षटकार लगवावे लागतील या मॅच मध्ये. ते आता शक्य होईल का? धीरज भोईर यावेळेस पहिला आलाय. धीरज भोईरच्या बॅटमधून षटकार अगदी सीमारेषे पलीकडे. मॅच अजून संपली नाही, कारण की मी अजून जिंकलो नाही. जोपर्यंत शेवटचा बॉल, शेवटची धाव होत नाही, तोपर्यंत मॅचचं इक्वेशन सांगणं कठीण ठरेल. आता 4 मध्ये करायचे तब्बल 24 धावा. खूप चांगला स्ट्रोक लगवला जातोय हेमंत पाटीलच्या अगेन्स्ट धीरज भोईरच्या माध्यमातून. धीरज भोईरच्या माध्यमातून देखील अगदी येणाऱ्या कालावधीमध्ये जे जर पाहिलं तर 14-15 जुलै रोजी ग्रामीण क्रिकेट आणि खुल्या गटाचं क्रिकेट एक मोठी स्पर्धा येते आणि रबर बॉल क्रिकेटमध्ये पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये बाईक ठेवण्याचा कारनामा केला जातोय आणि ते श्रेय जात आहे धीरज भोईर अँड टीमला. त्यांच्या माध्यमातून एक 3 दिवसीय एक मोठी स्पर्धा येते. मॅच अजूनही ऑन आहे. यावेळेस बॅटची एज, चेंडू जातोय गोशांकित क्षेत्रामध्ये, सिंगल मिळते. औपचारिक राहते प्रदीप सर. आता जर पाहिलं तर 13 धावा धावफलकावर लागलेत. 22 धावांची आवश्यकता. 3 बॉल 22 धावा. म्हणजे देखील ऑन ट्राय करण्याचा प्रयत्न केला, तर औपचारिकता राहिली आहे. आता 2 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि जवळजवळ अशू कुमार 11 तुर्भे टीम अगदी चॅम्पियनशिप पटकवण्याच्या उंबरठ्यावर आहे. चांगला खेळ राहिलाय. भूषण पाटील, नमित पाटील खास करून इम्प्रेस केलाय अभिने. हेमंत पाटीलने चांगली दमखम दाखवली. भाविन पाटीलने देखील चांगली गोलंदाजी केली. उमेश कांबळेने पहिल्या मॅचमध्ये दमखम दाखवली. या सगळ्याच युनिटने अगदी टीम बॉन्डिंग पाहायला मिळाली आणि शेवटच्या बॉलवर षटकार आलाय आणि हा सामना जिंकलाय. जय भवानी ग्रुप आयोजित दिलीप स्मृती चषकाचा चॅम्पियन ठरलाय Ashu Kumar 11 Turbe हा संघ वेलप्लेट आणि द्वितीय क्रमांक पटकावलाय मच्छिंद्र स्मृती धारावी.